श्रीराम आणि हनुमानांमध्ये कधी युद्ध झाले असेल? हो, हनुमानजी भगवान श्रीरामांशी लढण्यासाठी आले होते. हे ऐकून सर्वांना जरा आश्चर्यच वाटेल, पण हे खरे आहे. या घटनेचा श्रीराम कथेत उल्लेख आहे. तुम्हाला हे ऐकून आणखीन आश्चर्य वाटेल की जेव्हा हनुमानजी भगवान श्रीरामांशी युद्ध करायला आले तेव्हा युद्ध करण्यापूर्वी त्यांनी भगवान श्रीरामांचे स्मरण केले आणि त्यांची शपथही घेतली होती. ही घटना स्वतःच एक अनोखी घटना आहे आणि फार कमी लोकांना याबद्दल माहिती आहे. नमस्कार, तुम्ही पाहतात किलबिलClub. चला तर या अनोख्या घटनेबद्दल जाणून घेऊया. पुराणात एक कथा आहे ज्यानुसार एकदा सुमेरू पर्वतावर सर्व संतांची बैठक झाली. कैवर्त देशाचा राजा सुकांत याला जेव्हा ही गोष्ट समजली तेव्हा तो संतांचा आशीर्वाद घेण्यासाठी निघाला. वाटेत तेव्हा त्याला देवर्षी नारद भेटले. राजा सुकांतने त्यांना प्रणाम करून आशीर्वाद घेतला. त्यानंतर नारदजींनी त्यांना त्यांच्या प्रवासाच्या उद्देशाबद्दल विचारले. राजा सुकांतने त्यांना संत सभेचे आयोजन सांगितले. नारद मुनी म्हणाले, ही चांगली गोष्ट आहे, तू नक्कीच जा. यानंतर त्यांनी राजाला सांगितले की ज्या सभेत तू जात आहेस त्या सभेत ऋषी विश्वामित्रांना सोडून तू सर्वांना नमस्कार कर. हे ऐकून राजा सुकांतला आश्चर्य वाटले. ते म्हणाले, असे करणे योग्य असेल का? तेव्हा नारदजी म्हणाले, विश्वामित्रही आधी राजा होते आणि त्यानंतरच ते संत झाले आणि तुम्हीही राजा आहात. राजा सुकांतने नारदांचे म्हणणे मान्य केले आणि सभेत पोहोचल्यानंतर त्यांनी नारदांनी सांगितल्याप्रमाणे केले. बैठक संपताच विश्वामित्र श्रीरामांकडे आले आणि बैठकीत आपला अपमान झाल्याचे त्यांनी सांगितले. ते म्हणाले, हा संत परंपरेचा अपमान आहे. एक वेळ मी माझा अपमान विसरेल, पण परंपरेचा अपमान विसरणार नाही. मात्र विश्वामित्रांनी अपमान करणाऱ्याचे नाव घेतले नाही. यावर श्रीरामांनी त्यांना अपमान करणाऱ्याचे नाव विचारले. तेव्हा विश्वामित्र म्हणाले, हे कळल्यावर तुम्ही काय कराल? यावर श्रीराम म्हणाले की मी तुमच्या चरणी शपथ घेतो, ज्याचे मस्तक तुमच्या चरणी नतमस्तक होणार नाही त्याचे शिर मी कापून बाजूला करेन. राजा सुकांतला श्रीरामांच्या या शपथेबद्दल समजले. ते नारद मुनींकडे गेले आणि त्यांना सर्व कथा सांगितली. हे ऐकून नारद मुनींनी त्यांना माता अंजनीच्या आश्रयात जाण्यास सांगितले आणि नारद मुनी म्हणाले की तुला हा सल्ला मी दिला आहे असे कुणालाही सांगू नकोस. राजा सुकांत लगेच बजरंगबलींच्या घराबाहेर गेले आणि मोठ्याने रडू लागले. त्यांचे ते रडणे ऐकून माता अंजनी बाहेर आली. सुकांत त्यांना म्हणाला, माता कृपया मला वाचवा, नाहीतर विश्वामित्रजी मला मारतील. यावर माता अंजनीने त्यांचे प्राण वाचवण्याचे वचन दिले.
तुम्ही आश्रयाला आला आहात, त्यामुळे तुम्हाला कोणीही मारू शकणार नाही, असे सांगितले. त्यानंतर माता अंजनीने सुकांतला विश्रांती घेण्यास सांगितले. संध्याकाळी हनुमानजी माता अंजनींकडे आले, तेव्हा मातेने सर्व काही त्यांना सांगितले. पण सुकांतला बोलवण्यापूर्वी त्यांनी हनुमानजींना शपथ घेण्यास सांगितले. तेव्हा हनुमानजी म्हणाले की मी श्रीरामांच्या चरणी शपथ घेतो की मी सुकांतच्या प्राणांची रक्षा करेन. तेव्हा माता अंजनीने सुकांतला बोलवले. हनुमानजींनी विचारले, तुम्हाला कोण मारणार आहे? तेव्हा सुकांतने सांगितले की भगवान श्रीराम त्याला मारणार आहेत. हे ऐकून माता अंजनीला आश्चर्य वाटले. त्या म्हणाल्या, तुम्ही विश्वामित्रांचे नाव घेतले होते. तेव्हा राजा म्हणाला, विश्वामित्रांना मला मारायचे आहे, पण मला मारणार तर श्रीरामच आहेत. त्यानंतर हनुमानजी राजा सुकांतला त्याच्या राजधानीत सोडून श्रीरामांच्या दरबारात पोचले. तिथे पोचल्यानंतर त्यांनी श्रीरामांना विचारले की तुम्ही कोठे जात आहात? तेव्हा श्रीराम म्हणाले की ते राजा सुकांतचा वध करण्यासाठी जात आहेत. तेव्हा हनुमानजी म्हणाले, प्रभू, त्यांना मारू नका. श्रीराम म्हणाले की त्यांनी आपल्या गुरूंना वचन दिले आहे आणि ते वचन मोडू शकत नाहीत. हनुमानजी म्हणाले, हे प्रभू, मी सुकांतच्या प्राणांची रक्षा करण्यासाठी माझे इष्टदेव म्हणजेच तुमची शपथ घेतली आहे. तेव्हा श्रीराम म्हणाले की तू तुझे वचन पाळ आणि मी माझे वचन पाळीन. हनुमानजी राजा सुकांतला घेऊन पर्वतावर पोचले आणि रामनामाचा जप करू लागले. दुसरीकडे श्रीराम सुकांतला मारण्यासाठी त्याच्या राजधानीत पोचले, परंतु सुकांत त्यांना तिथे सापडला नाही. तेव्हा ते त्याचा शोध घेत पर्वतावर पोचले. तिथे हनुमानजी रामनामाचा जप करत होते. रामजींना पाहताच सुकांत घाबरला. तेव्हा हनुमानजी म्हणाले की रामनामाचा जप करत राहा आणि निश्चिंत राहा. देवाच्या नावावर पूर्ण विश्वास ठेव. पण तो खूप घाबरला होता, म्हणून हनुमानजींनी सुकांतला रामनामाच्या मंत्राच्या वर्तुळात बसवले. यानंतर त्यांनी रामनामाचा जप सुरू केला. राजा सुकांतला पाहून जेव्हा रामजींनी बाण सोडायला सुरुवात केली तेव्हा ते रामनामाच्या मंत्रामुळे विफल झाले. रामजी त्यामुळे हताश झाले. आता काय करावे हे त्यांना कळेना. हे पाहून लक्ष्मणांना वाटले की हनुमानजी भगवान रामांना त्रास देत आहेत, म्हणून त्यांनी स्वतःच हनुमानांवर बाण सोडला. पण त्या बाणाने हनुमानजी नाही तर भगवान श्रीरामच बेशुद्ध झाले, कारण हनुमानांच्या हृदयात तर श्रीरामच होते. त्यानंतर श्रीरामांना शुद्ध येताच ते हनुमानांकडे धावले.
हनुमानांच्या छातीतून रक्त वाहत होते. ते हनुमानांच्या त्या वेदना पाहू शकले नाहीत. श्रीराम सारखे त्यांच्या छातीवर हात ठेवून डोळे बंद करून घेत होते. जेव्हा हनुमानजी शुद्धीवर आले तेव्हा त्यांनी पाहिले की रामजी डोळे मिटून त्यांच्या छातीवर वारंवार हात ठेवत आहेत. त्यावेळी हनुमानांनी सुकांतला पाठीमागून बाहेर काढले आणि आपल्या मांडीवर बसवले. श्रीरामाने हनुमानाच्या कपाळावरून हात फिरवला, पण यावेळी हनुमानऐवजी सुकांतचे डोके त्यांच्या हाताखाली आले. हनुमानजी म्हणाले, हे नाथ, आता तुम्ही याच्या डोक्यावर हात ठेवला आहे, आता तुम्हीच याचे रक्षण करा. रामजी हसले आणि म्हणाले, हनुमाना, ज्याला तू आपल्या मांडीवर बसवशील त्याच्या डोक्यावरून मला हात फिरवावाच लागेल. पण मी गुरु विश्वामित्रांना काय उत्तर देऊ? तेवढ्यात हनुमानजींना समोरून येणारे विश्वामित्र दिसले. त्यांनी सुकांतला सांगितले, जा, तू तेव्हा नमस्कार केला नाहीस, पण आत्ता नमस्कार कर जा. राजा धावत गेला आणि विश्वामित्रांना नमस्कार केला. ते पाहून विश्वामित्र प्रसन्न झाले आणि म्हणाले, रामा, याला क्षमा कर, मी पण याला क्षमा केली आहे. राजा सुकांत विश्वामित्रांना काही सांगणार तेवढ्यात नारद मुनी तेथे प्रकट झाले आणि त्यांनी संपूर्ण घटना त्यांना सांगितली. तेव्हा विश्वामित्रांनी नारदांना विचारले की तुम्ही असा सल्ला याला का दिलात? तेव्हा नारदजी म्हणाले की लोक मला वारंवार विचारायचे की राम मोठा आहे की रामाचे नाव मोठे आहे. तेव्हा मला वाटले की अशी एक लीला करूया की ज्यामुळे लोकांना स्वतःहून समजेल की देवापेक्षा देवाच्या नामाची महिमा अधिक आहे. अशा प्रकारे नारदांनी लोकांना रामनामाचा महिमा समजून सांगितला.
अशा प्रकारे देव आणि भक्ताच्या युद्धात भक्ताची भक्ती जिंकली.
असे म्हटले जाते की रामसेतू बांधताना वानरांनी रामनाम लिहिलेले दगड पाण्यात टाकले, पण ते समुद्रावर तरंगले. पण जेव्हा श्रीरामांनी स्वतः एक दगड समुद्रात टाकला तो मात्र बुडाला. पण वानरांनी रामनाम लिहिलेले दगड पाण्यात तरंगू लागले. श्रीराम स्वतः जे करू शकत नाहीत ते त्यांचे नाव करते, यावरून हेच सिद्ध होते. रामनामाचा महिमा तुम्हाला समजला असेल तर कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा. कमेंट करून तुमचे अभिप्राय नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर आणि लाईक करायला विसरू नका. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसहित. जय श्रीराम.